नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीया या पवित्र दिवसाचे विशेष महत्व आणि त्या दिवशी केल्यास निश्चित लाभ होणारे काही प्रभावी उपाय. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी काय करावे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. श्रोते हो, हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खास महत्व आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारा, तर तृतीया म्हणजे तिसरा दिवस. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर कोणतेही शुभ कार्य केल्यास त्याची कायम प्रगती होते. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्यास धनप्राप्ती होऊ शकते. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार असून पाच दुर्मिळ राजयोग तयार होत आहेत. जर अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीचे मनोभावे पूजा केल्यास आणि आवडत्या गोष्टी अर्पण केल्यास सर्व समस्या दूर होतात. तसेच वर्षभर धनलाभ होऊ शकतो. यासाठी पुढील काही उपाय करू शकता. धनप्राप्तीसाठी उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदीचे नाणे, हळद आणि काही तांदळाचे दाणे लाल कापडात बांधा आणि ते तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवावे. यामुळे धनाचा प्रवाह सुरू होतो आणि कायम माता लक्ष्मीची प्राप्ती होते. दानाशी संबंधित उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान अनंत फायदे देणारे मानले जाते. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला आणि ब्राह्मण, गरीब किंवा गरजू व्यक्तीला पाणी, कपडे, धान्य दान करावे. व्यवसाय वाढीसाठी वाढ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा दुकानात माता लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी तुमच्या रोख रकमेच्या पेटीत किंवा तिजोरीत चांदीचे नाणे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. असे केल्याने धन लाभाची शक्यता अधिक असते. पिवळ्या कवडीचा उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात कवच आणण्याचे विशेष महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितले आहे. या दिवशी धन, समृद्धी आणि सौभाग्य वाढवण्यासाठी सात पिवळ्या कवड्या पिवळ्या कापडात बांधून घराच्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवणे शुभ मानले जाते. या दिवशी सकाळी माता लक्ष्मीची पूजा करावी. हळद, कुंकू, फुले अर्पण करावीत. हा उपाय केल्याने धनप्राप्ती होते आणि आर्थिक समस्या कमी होतात.
दिवे लावण्याचा उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी मंदिरात, तिजोरीत आणि घराच्या मुख्य दारात शुद्ध तुपाचा दिवा लावावा. हा दिवा लावताना माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि तिचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावेत अशी प्रार्थना करावी. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरी येते आणि तिचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यावर राहतो. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. तर श्रोते हो, हे उपाय तुमच्या जीवनात नक्कीच शुभतेचा प्रकाश आणतील. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Aapali-Sanskruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.